मित्रांनो, मी आता ऑफिसमध्ये आलो आहे. आता इंजिनियर लोक, सेफ्टीचे लोक यायचे आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आमचं ऑफिस कसे आहे. आणि आता कसं पावसाचे दिवस राहते, तर आम्ही या ठिकाणी स्टे करतो मग. आणि आमचं मेन काम असते LG1वरती. जे LG1वर जे सेगमेंट आणतात ना, ते सेगमेंट लावण्याचं काम की राहते सगळं. आता मी तुम्हाला ऑफिस दाखवतो. म्हणजे हे एक कंटेनर असते, इथं सगळं म्हणजे ऑफिशियलचं काम किंवा काही स्टे असते, म्हणजे चल बा काही आराम गिराम करायचं असलं तर इथं आम्ही करतो. तर आमच्या गावचे आहे सिद्धार्थ पाटील, ते बी आहे, ते या ठिकाणी काम करते, इथं ऑफिसमध्येच राहते पण. माझ्यासोबत विवेक पण आला आहे, तर विवेक तिकडे बाहेर गेला आता आपलं काम करायला. बाकीचे पण आहे गावचे मित्र, ते प्रत्येकाला एक एक लोकेशन दिलं आहे, ते आपापल्या लोकेशन राहतात. मला जसं हे दिलं आहे तर मी आपल्या ऑफिसमध्ये राहतो. मग सेगमेंट आलं तर मग सेगमेंटकडे जावं लागतं. मग तुम्हाला दाखवतो ऑफिस कसं आहे ते. हा, हे पाहिजे, असे कंटेनर राहते असे. इकडं पाण्याची की सोय राहते, कूलर वुलर राहते, मस्त आरामात आराम करता येते. इकडे हे DJ विजे राहते. हे आपलं हे मेट्रोचं लाईन चालू आहे, इकडे पूर्ण मेट्रोचं काम चालू आहे इकडे. आता हे तुम्हाला ऑफिस दाखवतो. ऑफिस म्हणजे कंटेनर आहे, इकडे टेबल राहते, मस्त सामान वामान ठेवायला नाही का, टिफिन गिफिन आणतो इकडे आपण. इकडे पाण्याची कॅन राहते, मस्त थंड पाणी भेटते प्यायला.
पाटील साहेबाचे लिहिण्याचं काम आहे म्हणा.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे आपले इंजिनियर सेफ्टी लोक इकडे राहतात. मस्त कूलर वुलर, इकडे कूलर वुलर ठेवलाय आणि इकडे चेअर वेअर ठेवलाय. जास्त काम नाही त्यांना, बस आले का रेस्ट वेस्ट करते, आपलं कॅप अप ठेवते, फायला पाहिजे थोडंसं, परतात लोक. तसं इकडचं हे ऑफिस राहतं. बघा, क्लीन करून ठेवलं. हे आमच्या गावचे आहे पाटीलजी, ते मस्त आरामाचं काम आहे यायचं, काही टेन्शन नाही आहे. मस्त आला का आपल्या चेअरवर बसते, एक नंबर काम आहे यायचं.
लिखाई पढाईचं काम आहे म्हणा त्यांचं.
लिखाई करायचं काम आहे ते. तर असं आहे आमचं हे ऑफिस. आता हे बाहेरचं दाखवतो तुम्हाला मी. आता आम्ही जो आहे ना, हा आहे नागलोक चौक. हे समोर दिसत आहे हे लग्नाचा हॉल आहे हा. आता कसं लाईट आहे नाही, हा समोर बाहेर इकडे आहे नागलोक चौक. आणि इकडून मग आता हे मेट्रोचं चालू आहे काम. इकडे हे LG1 आहे, समोर गेला आहे भिलगाव, नागपूरला गेला रोड हा. ठीक आहे.